म्हणजे आता आम्हीच एकत्र येत नाही, ते कसे एकत्र येणार? जोपर्यंत आरपीआय गट एकत्र येत नाही तोपर्यंत ते एकत्र येणार कसे? आणि जर एकत्र आले तर माझी पवार साहेबांना अनेक वेळेला मी त्यांना विनंती केलेली आहे, त्यांना ऑफरही दिलेली आहे की आपल्यासारख्या व्यक्तींनी मोदींच्या खांद्याला खांदा लावून देशाच्या विकासासाठी, राज्याच्या विकासासाठी एकत्र आलो पाहिजे. आणि जर शरद पवार साहेब आणि अजितदादा पवार जर एकत्र आले तर मला वाटतं की त्यांची जी काय त्यांचं सिम्बॉल आहे आपलं तुतारी, आणि तुतारी जी आहे ही तुतारी थांबेल आणि हातामध्ये घड्याळ सगळ्यांचे येईल. त्यामुळे अजितदादा आणि पवार साहेब एकत्र आले तर मला वाटतं की चांगली गोष्ट आहे. दोघांनाही माझ्या शुभेच्छा आहेत. आता अजितदादा पवार तर आमच्यासोबत आहेतच आहे, तर हे दोघे एकत्र आले तर पवार साहेब आमच्यासोबत येतील आणि त्यांचा आम्हाला चांगला फायदा होईल. त्यांच्याकडे 8 खासदार आहेत आणि देशाच्या राज्याच्या विकासामध्ये त्यांचा आम्हाला चांगला अनुभव त्यांचा अनुभव आम्हाला मिळेल आणि देश अजून विकासाच्या दिशेने पुढे जाईल.